Hello everyone, welcome to back my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जर तुमची मशीन जे आहे, व्हिल जे आहे ते जाम झालं असेल आणि मशीनचं जे निडल आहे म्हणजे सुई जे आहे ते खालीवर होत नसेल तर काय करायचं. तुम्हाला हे जे व्हिल आहे हे स्क्रूड्रायव्हर आणि एक ठोका देऊन व्यवस्थित काढून घ्यायचं. त्यानंतर व्हिल काढल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला अगदी स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. काय होतंय, धूळ वगैरे बसलेली असते चिऱ्यांमध्ये, त्यामुळे ते स्लिप होतं आणि व्हिल जे आहे ते व्हिल कसं तरीच फिरतं, लूज वगैरे होतं आणि निडल मात्र फिरतच नाही, ते जामच होऊन बसलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं काय व्हिल आहे ते व्यवस्थित शिलाई मशीनचं साफ करून घ्यायचं. ही जी प्लेट्स आहे जी सर्कल म्हणजे सिल्वर कलरची, ती व्यवस्थित तुम्हाला पेचोपेच बसवायची आहे, अजिबात मिस्टेक करायची नाही, व्यवस्थितच स्मूथली बसली पाहिजे. अशा प्रकारे बसवून घ्यायची. तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झालेला असणार आहे, म्हणजे जो सुईचं जे निडल आहे ते परफेक्ट फिरेल. ठीक आहे. आणि हे जे म्हणजे सर्कल आहे ना ते एकदम फिट बसवायचं आहे, ठोका वगैरे द्यायचा आणि फिट बसवायचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला बाय.